नगरपालिका निवडणुकीचा फॉर्म भरण्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच सोमवारी भारतीय जनता पक्षाचे अध्यक्षपदाचे अधिकृत उमेदवार अजय अग्रवाल यांनी भव्य मिरवणूक काढून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. राज्याचे महसूल मंत्री तथा नागपूर अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज व संविधानाचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून अतिशय उत्साहात कामठी नगरपालिका निवडणुकीतील नगराध्यक्ष पदासाठीचे भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार अजय अग्रवाल आणि 17 प्रभागातील नगरसेवक पदासाठी 34 उमेदवारांचे उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. काँग्रेसतर्फे शकूर नागाणी, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षातर्फे शहाजहा सफाहत अन्सारी आणि बरियमतर्फे अजय कदम यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहे. कामठी नगरपालिका निवडणुकीमध्ये जनतेचे 51% मत घेऊन भारतीय जनता पक्षाला विजय मिळणार असल्याचा विश्वास बावनकुळे यांनी व्यक्त केला.
मित्रपक्ष म्हणून आम्ही लढतो आहे, पण हे ठरवलेलं आहे, कुठल्याही मित्रपक्षाच्या उमेदवाराला किंवा आपल्या मित्रपक्षाला त्या ठिकाणी कुठलंही त्या ठिकाणी मनभेद किंवा मतभेद होणार नाही याची काळजी आम्ही घेणार आहोत.
कामठीतही मित्रपक्ष लढत आहे.
ग्रामीण भागातली ही निवडणूक आहे, कुठले मुद्दे घेऊन मतदारांपुढे जाणार आहात?
दोनच मुद्दे आहे. मोदीचं सरकार आणि महाराष्ट्राचं देवेंद्रजीचं सरकार, डबल इंजिन सरकारच्या माध्यमातून समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता ज्या योजना घेतात त्या योजना समाजापर्यंत पोहोचवायचा असेल तर भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा नगराध्यक्ष असला पाहिजे. हा पहिला अजेंडा आहे. आणि दुसरा, महाराष्ट्राचा विकास आणि आपल्या नगरपालिकेचा विकास हा भाजप आणि महायुतीच करू शकतं, हा विश्वास जनतेला आहे. आणि म्हणून आम्ही विश्वासाने, विकासाच्या विश्वासाने आम्ही महाराष्ट्राच्या जनतेचा विश्वास या ठिकाणी संपादित केलेला आहे विधानसभेत. आणि आताही आम्ही विकासाच्या माध्यमातून विकसित महाराष्ट्र, विकसित कामठी, विकसित नागपूर या मुद्द्यावरच मतं मागणार आहोत.